आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस यांनी जो विश्वास माझ्यावर त्यानिमित्त टाकला होता त्यांच्या सहकार्यानं सातत्याने त्यांच्या मार्गदर्शनामुळे हे मराठी बांधवांचं अनेक दिवसाचं स्वप्न आपल्याला पूर्ण करता आलं मला या निमित्तानं आमचा हा मराठ्यांचा योद्धा जो आहे मान्य जिरंगे पाटील यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन करायचं आहे अतिशय निस्वार्थी आणि निष्फळपणे त्यांनी हे आंदोलन चालवलं आणि एकच मनामध्ये त्यांची भावना होती की समाजाला न्याय मिळाला पाहिजे कोणत्या अन्याय समाजावर अन्याय करून हा मिळाला मिळावा अशी अजिबात भूमिका नव्हती आणि तीच भूमिका हा निर्णय करताना मान्य मुख्यमंत्र्यांनी समोर ठेवली होती आणि मला वाटतं या सगळ्या निर्णयाचं जे स्त्री आहे ते मी दोन व्यक्तींना देईल एक मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दुसरं मान्य सुरू पाटलांना सगळं असं की प्रचंड मनावर दडपण होत शेवटी आपल्या मराठी माध्यमांचा समोर जाताना त्यांच्या प्रती असणारं त्यांच्या मनामध्ये आमच्या प्रति असणारा त्यांच्या मनातला जो विश्वास होता त्याला तडा जाणार नाही एक न्यायालयाची भूमिका महत्वाची होती आणि त्यापेक्षाही या लोक न्यायालयामध्ये समोर जाताना आपल्याला आपल्या हातून काही चांगलं काम झालं झालं पाहिजे आणि त्याला यश मिळालं पाहिजे हीच खरं मनामध्ये भावना होती पण दड पण प्रचंड होतं ज्यावेळी आंदोलक ज्यावेळी आंदोलक मुंबईतून बाहेर पडले त्यानंतर मुंबई पोलिसांनी अनेक कारण देत काही ठिकाणी गुन्हे दाखल केले आहेत या गुन्ह्यासंदर्भात पुढे काय प्रक्रिया होती नाही आता ही एक, एक, एक पोलिसांच्याकडून होणारी प्रक्रिया ही असतेच आहे आता आपण आंदोलनाच्या निमित्तानं जेवढे गुन्हे दाखल झाले होते काही गंभीर स्वरूपाचे ते काही आपण त्याच्यात म्हणजे उदाहरणार्थ पब्लिक प्रॉपर्टीचा लॉस आहे डॅमेज आहे ते बघू बाकी सगळेच गुन्हे मागे घ्यायचा आपण निर्णय केलेला आहे त्यात हे सुद्धा गुन्हे मागे घेण्यात असावी अशा पद्धतीने मुंबई ठप्प होते अनेक त्रास जो आहे मुंबईकरांना सहन करतो असं असं हे स्वतः मान्य मुख्यमंत्र्यांनी मुंबईकरांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे मला सुद्धा हे दिलगिरी व्यक्त करताना पण अतिशय उत्तम प्रकारे मग जे मुंबई प्रशासन महापालिकेचं प्रशासन असेल पोलिसांचं प्रशासन असेल जे जे या सगळ्या व्यवस्थेमध्ये होते त्यांनी या मराठी साठी अतिशय चांगलं सहकार्य केलं पुढे गैरसोय होते मला वाटतं इतकं उत्तेजित होण्याचे कारण नाही आहे शेवटी भावना होत्या समाजाच्या आणि समाजाची भावना उत्तेक्त होताना मग लोकांनी रस्त्यावर आल्यानंतर मग कुठे यायचं त्यासाठी आता मुंबई ठप्प झाली आहे मुंबई मराठी माणसाची आहे तर मराठी माणसाच्यामुळं मुंबई ठप्प झाली असं वावं काय जे ओबीसी नेते म्हणतात की ओबीसी आरक्षणाला धक्का लागलेला नाही ओबीसीचं आरक्षण नागपुरात सुरू झालंय आंदोलन आंदोलन सुरू आहे आणि छगन भुजबळ देखील काल ते दे महायुतीच्या जेवणाच्या नाही असं आहे की ओबीसीचं जे आंदोलन सध्या नागपूरमध्ये सुरू आहे तुम्हाला बबनराव तायवाडेजींचं खरं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी अतिशय स्पष्ट भूमिका मांडलेली की ह्या निर्णयामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि मान्य मुख्यमंत्री महोदयांची तीच भूमिका आहे पहिल्यापासून मी वेळोवेळी सांगत आलेलो आहे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण आता हे पाऊल टाकलेलं आहे मला वाटतं अधिक त्याचं खरं व्यवस्थित विचार होण्याची आवश्यकता आहे माझ्या निमित्तानं भुजबळ साहेबांना विनंती आहे आपण मला वाटतं एक ज्येष्ठ नेत्या राज्याच्या अतिशय या राज्याच्या सगळ्या सामाजिक परिवर्तनामध्ये एक मोठी भूमिका त्यांनी बजावलेली आहे त्यामुळे त्यांनी मला वाटतं मराठा समाजाचा समाजासाठी हा निर्णय करताना त्यांची ही जी काही भावना आहे की ओबीसीवर अन्याय करण्यात झालेला आहे तो अजिबात नाही त्यांनाही माझी विनंती का आपण मला वाटतं आमची या सगळी भूमिका समजून घेणार आंदोलनाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांनी जरंगीच्या खांद्यावर बंदूक ठेवली आणि देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करण्याचा प्रयत्न असं अजिबात काही नव्हतं मला मान्य देवेंद्रजींचं आणि दे मान्य फड मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मान्य उपमुख्यमंत्री मग एकनाथ शिंदे असतील मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा असतील या सगळ्यांच्या विचारविरोमुळे सातत्यान आमचं सुरू होता मला वाटतं त्यामुळेच आम्हाला हे पाऊल आपल्याला पुढे आपल्याला पुढे जात आलं उपसमिती असं आहे की काही समज असतात कोणत्याही राज्य राजकीय व्यवस्थेमध्ये मला वाटतं आपण काही इथे लोकांच्या भावनेत अनादर करण्यासाठी काम करत नाही आता मराठा मानवासाठी आपण काम केलं आहे त्यासाठी एक उपसमिती मंत्रिमंडळाची नेमली माझ्या अध्यक्षेखाली तसं मान्य मुख्यमंत्र्यांनी जो काही उभी समाजामध्ये काही गैरसमज झाला असेल त्यासाठी एक हायपॉवर कमिटी नेमली की तुमच्या काही काही तुमच्या काही भूमिका असतील तर तुम्ही त्या समितीपुढे मांडाव्यात म्हणजे हे अधिक त्याला व्यापक स्वरूप देऊन राज्यामध्ये सद्भावनेचं वातावरण टिकावं वा ही खरं मान्य मुख्यमंत्र्यांची इच्छा पन्नास वर्षापूर्वीचा प्रश्न सुटलेला आहे मात्र मराठी नेते जे आहेत काही त्यांना जी आर बद्दल शंका आहे असे माझी मराठा नेत्यांनी माझी विनंती आहे की तुम्ही शंका का घेता खरं म्हणजे आज अपेक्षा होती की प्रत्येक मराठा आज ज्या मी पाहतो माध्यमातून जे विचार मांडतात तरी खरं त्या आंदोलनामध्ये यायला पाहिजे होतं तिथे भूमिका मांडायला पाहिजे बंद खोलीतपासून भूमिका काय मांडता तुम्ही तुम्ही काही लाखाचे मोर्चे काढा मला भूमिका मान्य नसेल तुम्ही लोकांसमोर जा सरकार काय सरकारची चूक झाली काय आमची काही चूक पाटलांची काही चूक झाली का असं बंद खोलीत फक्त विचार मांडत राहायचे आणि लोकांची दिशाभूल करू नये त्यांनी एवढी माझी त्यांना विनंती आहे आणि इतकं मोठं व्यासपीठ होतं ना काय ते जरंगे पाटलांनी एक मोठं व्यासपीठ निर्माण करून दिलं होतं आमच्या सगळ्या मराठी बांधवांना प्रत्येकाला संधी होती भूमिका मांडायची आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पाच माझी सगळे आमचं जे पाच दिवसाच्या प्रक्रियेमध्ये कुठेही हे जे आज वेगवेगळे भूमिका मांडत आहेत त्यांनी आमच्या आमच्या समितीकडे संपर्क केला नाही आमची उपसमिती आहे का, आम्चा, आम्चा का, का मला मांडायचं आहे आमची भूमिका ऐकून घ्या आता निर्णय झाल्याच्या नंतर तुम्ही जर बोलणार असाल तर मला वाटतं ते मराठा मानवांचं तुम्ही आव्हान करता असं माझं मत आहे ते त्यांनी फाडला आणि देखील आता ते अरे, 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 ते ओबीसी आहे उभं कसं मला तेच सांगायचं बऱ्याच वेळा मी हाके लक्ष्मी हाकेने यापूर्वी सांगितलं आणि समाज बांधवांचे ठिकाणी भावनेचा आदर होतो त्याचं तुम्ही स्वागत केलं पाहिजे ना आतापर्यंत सगळे आरक्षण आरक्षण देताना कोणत्याही समाजा आरक्षण देताना कधी मराठी बांधवांनी आक्षेप घेतला का विरोध केला का नाही ना आणि तुम्हाला जर असं भीती वाटत असेल की आरक्षण तुमच्या आरक्षण काय धक्का आहे भेटा ना तुम्ही राज्याचे प्रमुख मान्य मुख्यमंत्री महोदय इतके सकारात्मक विचार करताय त्यांना भेटा त्यांच्याकडून समजून घ्या भूमिका काय आहे ती मला भेटा मी समजून सांगायला तयार आहे असे ह्या आंदोलनाच्या नावाखाली आपल्या स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्याचा आता काही पूर्ण धंदा बंद केला पाहिजे ही माझी अपेक्षा सुधारणा करण्यात आली आहे पंतप्रधानांनी शब्द दिला आता बऱ्याच गोष्टींचा दिलासा ग्राहकांना मिळणार आहे नागरिकांना मिळणार असे देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं अतिशय महत्त्वपूर्ण घोषणा आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी केली होती आणि आज त्या जी एस टीच्यामध्ये कपात करताना दोनच लॅबात आलेल्या आहेत बहुतांशी सामान्य लोकांच्याकरता मला वाटतं एक ऐतिहासिक निर्णय झाला काल त्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली मला यानिमित्तानं आपल्या सगळ्या आम जनतेच्या वतीने आपले लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील माननीय आदरणीय अमित भाई असतील आणि विशेष आपल्या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन जे असतील त्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे आणि मला वाटतं देशाच्या या सगळ्या प विद्यमान परिस्थितीमध्ये जे काही भारताला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतो आहे त्यातून पुन्हा या निर्णयामुळे नवी उभारी घेईन म्हणजे आत्मनिर्भर भारत ही जी संकल्पना आदरणीय प्रधानमंत्र्यांनी मांडलेली आहे या निर्णयामुळं अधिक बळकटील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे गटाच्या नेत्यांना कमी देण्यात आलं आहे नेमका काही अंतर्गत मतभेद आहे असं काही कोण म्हटलं नाही काही उलट सगळ्या सगळ्या आमच्या सगळ्या आमच्या महायुतीच्या लोकांनी चांगलं सहकार्य केलं सगळ्यांना सहभाग होता उलट ना जे आहे ते तुमच्या व्यक्तिगत टीका करताना जे हल्ला झाला ते पोलिसांवर झाला होता त्यामुळे तुम्ही ते गुन्हे रद्द करू शकत नाही आणि ओबीसी आरक्षणातून काहीच मिळालेलं नाही मराठ्यांना असं देखील ते म्हणतात नाही मला वाटतं काय आपल्याकडे आता काय फुकट सल्ला देणारे तयार झाले काय काय चाललं आहे तर ते बोलतं ते ऐकायचं आपण शेवटी असं आहे व्यक्ती स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला काही म्हणजे एक मनोरंजन म्हणून सुद्धा कधी कधी त्याचा उपयोग होतो ह्या सगळ्या ताणतणाव कमी करण्यामध्ये साहेबांची नाराजी कशी दूर करणार असे मी ते ज्येष्ठ नेते आहेत स्वतः मान्य प्रधान मान्य मुख्यमंत्री मोदी त्यांच्याशी बोलत आहेत आणि निश्चितपणे मला खात्री आहे की एक असा प्रगल्भ नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं ते त्यांचा गैरसमज दूर करण्यामध्ये आम्हाला यष्ट आहे